पहिले नोबेल पारितोषिक ज्यांना मिळालं होतं, त्यामुळे तो दिवस आपण राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करतो. ज्यांनी रमन इफेक्ट हा शोध लावला होता, त्या शोधाचा आज खूप ठिकाणी आपल्याला फायदा होतोय. आणि महत्त्वाचं आज सांगायचं की विज्ञान हे क्षेत्र इतकं व्यापलेलं आहे. आमच्या वेळेस विज्ञान म्हणजे फार छोटं होतं, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी इथपर्यंत एक सीमित होतं. पण आज प्रत्येक गोष्ट मायक्रो होत गेली. आता एक एका एकाने मला मॉडेल दाखवलं ड्रोन. ड्रोननी आज आपल्याला इतक्या वस्तू आणि इतक्या सोयीच्या झालेल्या आहेत, त्यामध्ये तुम्हाला ड्रोननी शेतीमध्ये फवारणी करता येते. ड्रोननी तुम्हाला आज कोणत्या ठिकाणी काय चालू आहे, गुन्हेगारांना शोधण्यासाठी सुद्धा ड्रोनचा उपयोग केला जातोय. तसेच आज आपल्याला विज्ञान दिवस का साजरा करायचा, बऱ्याच विद्यार्थ्यांनी आज छान प्रयोग दाखवला, मला खरंच आवडलं की बाबा हार्टवर सर खूप मेहनत घेतात असं दिसतंय. सगळ्यात मोठा जो आज रोग आहे, हार्टने लोक मरतात, त्याच्यावर समजा छोटे छोटे तुमच्यासारखे विद्यार्थी रिसर्च करतील, त्याच्यात नवीन नवीन गोष्टीचं संशोधन करतील आणि याच्याही पेक्षा अजून नवीन नवीन टेक्नॉलॉजी भविष्यामध्ये त्या फ्लोमध्ये तुम्ही राहताल. आणि मी अशी अपेक्षा करतो की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याच्यात पार्टिसिपेट व्हायचे. मी शिकत असताना ते शिक्षक आता कोणी राहिले नाही, सगळे रिटायर झालेले आहेत.
आज राष्ट्रीय विज्ञान दिन या दिनाचं औचित्य साधून श्री सरस्वती भुवन प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय जालना या ठिकाणी प्राथमिक विभागातर्फे विज्ञान प्रदर्शन
काय केलं बेटा तू?
आयोजित करण्यात आलेलं आहे. छोट्या छोट्या चिमुकल्यांनी
तुला चॉकलेट देऊ का?
प्रयोगाचे या ठिकाणी सादरीकरण
चल, काय काय आहे?
ठेवलेलं आहे.
शरबत आहे का?
कमी आहे का?
काय झालं मग त्याच्यात? बर, तुझं नाव काय आहे? पूर्ण नाव सांग ना बेटा. कितवीला आहे तू? कोणत्या क्लासमध्ये?
अभिनंदन.
हा. काय बेटा, काय केलं बघ त्याचं दाखव ना, तू फुगवते का?
या विज्ञान प्रदर्शनामध्ये
अरे वा वा, हवेला वजन असते.
हो.
<laughs> चल तू सांग बरं.
मांडणी केलेल्या
हा,
अरे बापरे, सॅटेलाइटच
प्रयोगाची चौकशी करताना प्रशालेचे मुख्याध्यापक श्री महाजन सर
सॅटेलाइटच केलं, इस्रोमध्ये जायचं.
विसरूनच जायचं.
हा
आणि जिल्हा
उडतं कधी?
हा,
नियोजन अधिकारी
उडा बघ. या बात.
अरे बापरे, इस्रोमध्ये जाणार तो.
श्री सुचित कुलकर्णी सर.
हो.
काय नाव आहे तुझं?
कल्पना चावला होणार. हो मॅडम, कल्पना चावला होणार.
या अभिनंदन.
हा हा.
हा, तू उडव.
हो सर, खूपच चांगली कल्पना आहे. छान.
छान केलं बेटा, छान.
हो.
तुझं काय नाव आहे बेटा?
तनुजा विकास वाघमारे.
क्या कितवीला आहे तू?
तू दुसरी. हा,
सांग.
सांग बेटा पटकन. हा, टाक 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 टाक.
फिल्टर करते का पाणी?
हा, पाणी फिल्टर,
घाबरू नको तू, घाबरू नको.
शुद्ध शुद्ध पाणी बाहेर येतं.
शुद्ध पाणी येतं का बाहेर?
हा.
एवढे का बरं फिल्टर लावले?
ह्या पाण्यातून इथं जातं आणि इथून सगळी घाण होतं आणि खाली स्वच्छ पाणी.
हा, हे काय आहे?
हे मोटारी जाते.
हम्म,
छोटा आणि कापूस.
क्या बात, छान छान. काय नाव आहे तुझं? बर.
माझं नाव समीक्षा नंदकिशोर पृथ्वीचा आकार गोल आहे आणि सूर्याचा संपूर्ण प्रकाश पृथ्वीवर पोहोचू शकत नाही. अर्ध्या पृथ्वीवर सूर्याचा प्रकाश पडतो आणि अर्ध्या पृथ्वीवर पोहोचत नाही. ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पोहोचतो त्याला आपण दिवस असं म्हणतो आणि ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पोहोचत नाही ते रात्र.
सूर्य फिरतो का पृथ्वी फिरते?
हा, बरोबर, राईट. योग्य संकल्पना.
क्या बात, छान.
हा, तर ताई, तू काय केलं सांग बरं बेटा, सांग.
मी नाही का माझं नाव राजेश्री मी चौथी शिकते. मी डिव्हिजनचं मॉडेल बनवलेलं आहे.
हा.
जसा सिक्स्टीन डिवायडेड टू आल्यावर आपण पहिले सिक्स्टीन स्ट्रिप्स याच्यात काढू, मोठ्या टोपात काढू.
हा, काढ बरं. मग सर सर बरोबर. हा, सिक्स्टीन डिवायडेड बाय टू.
करते करते, करू दे करू दे करू दे.
हां हां, करू दे.
मी हे मानतो की या पृथ्वीवर जो कोणी जन्माला आला तो विनाकारण जन्माला आलेला नाही. म्हणजे काय, तर प्रत्येकामध्ये सुप्त गुण आहेत.
टाकलं टाकलं टाक
बघा तुम्ही, आपण आपल्या आजूबाजूची सृष्टी जर पाहिली तर प्रत्येक
टाक बरं दोन दोन.
इंग्रजीत काय सांगतात तुम्हाला माहिती
पानामध्ये विविधता दिसेल, प्रत्येक फळामध्ये
मदत करतो तुला.
संपृक्त द्रावण एक प्रकार आपण बकीच्या पाण्याची घनता वाढली की त्याच्यामध्ये एक वेळ अशी येते की त्याच्यामध्ये ते मीठ किंवा जे काही साखर ती विरघळत नाही.
चवीला वेगळं लागेल, प्रत्येक शेंग, प्रत्येक म्हणजे प्रत्येक खोड, प्रत्येक झाडाचा आकार, सगळं व्यक्ती सुद्धा प्रत्येक चेहरा.
आलं.
म्हणून पप्पा आले नाही का तुझे?
सगळे मॉड्यूल तयार मॉड्यूल तयार करून ठेवलेले आहेत आपण.
तर ह्याच्यात पण आधी आपण बघूया की हे काय आहे. आपल्याकडे स्मार्ट पार्किंग सिस्टम असते. आता खूप जागेवर आता ॲटोमेशनच्या गोष्टी खूप जास्त आल्या आहेत. ठीक आहे, सगळ्या गोष्टी ॲटोमॅटिक होऊन गेल्या. या सगळ्या गोष्टी आता सेन्सरवर व्हायला लागल्या. पण आपण सेन्सरला पण एक तऱ्हेचा चकमा देऊ शकतो, कारण की मग त्याच्यासमोर आपण त्यांना फेक ॲक्सेस दाखवलं, काय दाखवलं तर मग ते गेट ओपन होऊन जाईल आणि येऊन जाईल. पण आपल्याकडे एक मॉड्युलर म्हणजे मॅन्युअल करण्यासाठी एक जॉयस्टिक आहे. तुम्ही तुमचा कंट्रोलर बघितला असेल, गेमिंग कंट्रोलर बघितला असेल, खूप जागेवर मिळतात. आपला जो गिअर बॉक्स पण असतो कारचा, तो पण एक प्रकारचा जॉयस्टिकच आहे. त्या जॉयस्टिकमध्ये इथं समोर समोर छोटे छोटे क्लिप असतात. आता ते क्लिपने पॉवर सप्लाय पूर्ण होतो. आता याला आम्ही अशी कमांड दिली आहे की जर तुम्ही याला समोरच्या क्लिपला टच केला तर हे ओपन होईल आणि खालच्या क्लिपला टच केला ते खाली होईल. तर म्हणजे इथं तुम्हाला फक्त थोडा मॅन पॉवर लागेल वरती गाडी.
ते याला वापरलं जातं का टोल नाक्यावर?
हां, पार्किंग सिस्टमला, हां, टोलगेटवर.
हां, टोल नाक्यावर.
तर टोलगेटवर पण एक ॲक्सिडेंट झालेला आहे. तर ते आता स्मार्ट दिल्लीमध्ये एक प्रोटोटाईप केला होता टोलगेटचा, ज्याच्यात मॅन पॉवर काहीच नाही लागत, फक्त बॅटरी सपोर्ट आहे, त्याचं फक्त मेंटेनन्स करावं लागतं. तर त्यांनी एक फेक पास दाखवला आणि त्यांना ॲक्सेस भेटला. दिल्लीमध्ये एक प्रोटोटाईप केला, तर त्यामुळं एक ॲक्सेस दिलेला आहे. म्हणजे तुम्ही याला सेन्सरवर पण करू शकता आणि जॉयस्टिकवर पण करू शकता.
सेन्सरवर कसं करायचं?
सेन्सरवर आपल्याकडे एक I R sensor म्हणून असतं, इन्फ्रारेड सेन्सर.
रेडिओमध्ये वापरलं
हां, टी व्हीमध्ये वापरता येते, सगळ्याच गोष्टीमध्ये आजकाल आहे.
असं करता नाही येणार घरी. आता समजा ही माझी व्हेकल, आपण ही धरून टोल नाका, हां बरं इकडून ना चला इकडून सोडून त्या टोल नाक्यावर इथं एक, हां इथं ते ऐक ना, इथं एक डिवायडर आहे असं आपण समजू.
हां
त्या डिवायडरला सेन्सर लावला तर ॲटोमॅटिक ते पैसे कपात होणार आणि हा सिग्नल निघणार आणि मग गाडी जाणार. असं काही करता नाही येणार.
हां, असं करता येईल, फक्त त्याच्या जे टायरमध्ये काय थोडं मॉडिफिकेशन करावं लागेल.
आता कुठं माहिती आहे का, दिल्लीमध्ये सगळ्या सिग्नलला त्यांनी सेन्सर लावलेले.
हां, ते
ॲटोमॅटिक तुम्ही सिग्नल तोडलं की पैसे ॲटोमॅटिक कपात होतात.
जातात हो
त्यांचे सगळ्या व्हेकल जे आहेत ते आता ऑनलाईन.
त्याच्यावर.
मग असं करता येईल ते
हो, करता येईल. आपण पण त्याचा आपण त्याचा प्रोटोटाईप पण बनवू शकतो इथं आणि त्याच्याशी ॲडव्हान्स पण बनवू शकतो.
त्याला ॲडव्हान्स बनवतो.
हां, चालतं, thank you.
येस.